तिथे <coughs> सुद्धा या गावांमध्ये मध्ये काही ठिकाणी डगोटी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे जे आहे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये मका आहेत सोयाबीन आहे कांदा आहे द्राक्षाच्या बागा सुद्धा आहे आणि आता आपण पाहिलं की शेतकरी फार लील झालेला आहे पुरुष सुद्धा धाय मोकळून रडतायत घरामध्ये काय परिस्थिती असेल त्याची आपल्याला कल्पना करता येत नाही शेतकरी सांगत होते मुलगी सारखी रडते पुढे काय होईल पुढे काय असं आहे की या आसमान सुलतानी पडली आहे खरं ह्या महाराष्ट्रावर ठिकठिकाणी पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनीच मंत्रिमंडळात सुद्धा ठरवलं की ह्या वेळा जे का काही अडचणीचे सगळे नियम बाजूला ठेवून जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण या सर्व शेतकऱ्यांना करणार आहोत पंचनामे सुरू झालेले आहेत आणि टॉमॅटोचं पण नुकसान झालं आहे भाजीपाल्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे कारण मुळात जे आहे ना आता खरं म्हणजे ह्या भागामध्ये पाऊस फार कमी युणा युणा जो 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 आहे एवढ्या भागात एवढ्यामध्येच पाऊस कमी पडतो पण आता हे असं चाललेलं आहे एवढं सगळं काही गेलं कामातून दांदे सडलेले आहेत आता हे पाणी निघतच नाही आहेत तीन तीन चार चार फूट पाणी आहे शेतामध्ये ते पाणी निघणार कुठं बरं निघालं तर टाकायचं कुठे पण जिकडे टाकायचं तिकडं पाणीच पाणी आहे तिथे आणि त्यामुळे जे आहे सगळी मुळं कुजणार सगळी आणि ते सत्यानाच सगळं होणार आणि त्यामुळे फार हवाल दिला आहे आता अनेक ठिकाणी तर फार वेगवेगळ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत पण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रा ह्या अशा अडचणींना महाराष्ट्र मागे सुद्धा अनेक वेळा तोंड दिलेलं आहे सगळ्यांनी आपण एकत्र येऊन आणि सुद्धा सरकार अतिशय समर्थ आणि मजबूतपणे या सगळ्यांच्या पाठीमागे उभे आहेत प्रत्यक्ष जे सगळेच मंत्री जे आहेत बांधावर जात आहेत बघतायत आणि शेतकऱ्यांचे अशुरपुसायचं काम करतायत आणि माझी खात्री आहे की मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा एक मतानं पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय आपण घेतला आणि अधिक आणखी किती मदत करायची काय करायची हे सगळं संपूर्ण आता हा डाटा जो आहे हा गोळा होईल महाराष्ट्राचा प्रत्येक तालुक्याचा आणि त्यानुसार जे आहे मग आणखीन पुढचं वाटप कसं काय करायचं पण याच्यामध्ये सुद्धा आणखीन त्या वेगवेगळे भाग आहेत जसं जमीन खरडून गेलेली आहे काही ठिकाणी जमीनच नाही शेती करायला जमीनच नाही उरली किंवा काही बागा ज्या आहेत त्या कोलमोडलेल्या आहेत ह्या बागा उभ्या राहायलाच पाच वर्ष लागतात काय आणि आता परत ते जेव्हा उभं करायचे आहेत नवीन त्याला आणखी तीन चार वर्ष जे आहेत अजिब कमीत कमी कम जाणार म्हणजे आणि त्याच्यावर कोट्यवधी रुपयाचं जे आहे कर्ज सुद्धा घेतलेलं असतं त्या सगळ्या लोकांनी त्यामुळे आपल्याला वाटतं की बागायतदार आहे बागायतदार आहे परंतु हे अशा रीतीच्या अडचणी आल्यानंतर आठ दहा वर्षासाठी ते जे आहेत फार हपकून जातात संपून जातात अडचणीत येतात या सगळ्याचा विचार मंत्रिमंडळात करून अधिकाधिक आम्ही मदत करू आणि प्राथमिक सुद्धा जे आहे पद्धतीला सुरुवात झालेली आहे अन्नधान्य वाटप जिथे जिथे अन्नधान्य खराब झालेलं आहे त्या ठिकाणी दहा किलो गहू दहा किलो तांदूळ मोफत वाटपसुद्धा सुद्धा तो सुरू केला आतापर्यंत सत्तावीस मेट्रिक टन सत्तावीस सत्तावीस मेट्रिक टन तांदूळ परंतु ही सुरुवात आहे त्याची संख्या फार मोठी वाढेल तर प्रत्येकजण जे आपापल्या पद्धतीनं काही ठिकाणी पाणी खूप असल्यामुळे आपल्याला माहिती आहे रोगरा होण्याची शक्यता आहे म्हणून डॉक्टरांचे सुद्धा तयार होऊन ते सुद्धा कामाला लागत आहेत काही ठिकाणी गव्हर्मेंटच्या ज्या शाळा असतील दवाखाने असतील ते ग्रामपंचायतीचे किंवा इतर काही लोकांचे जे आहेत ग्रामसेवकांचे वगैरे कार्यालय वगैरे आहेत त्यांची नासधूस झालेली आहेत शाळेत जाणारी मुलं आहेत ती पुस्तकं जी आहेत पुस्तकांचं वयांचं पाणी पाणी झालेलं दाखवत आहेत आणि ते समोर ठेवून अगदी त्यांच्या मनावर काय परिणाम होते तुम्ही सांगून दाखवलं सगळ्या सगळ्यांना आम्हाला सावरावं लागेल आणि सगळ्या सर्वकश कर विचार करून ज्या त्यावेळेला महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे पूर्ण महाराष्ट्राने उभं राहणं हे आवश्यक आहे असं मी समजतो पाऊस सुरू आहे राज्यामध्ये काही ठिकाणी अजून गडवड सुरू आहे बरं हे काम एवढं मोठं अजस्त्र आहे ना त्यामुळे तो तुम्ही आता काल सुरू केलं आज संपला अशी परिस्थिती नाही आहे पण अधिकाऱ्यांना पण ते व्यवस्थित त्याचं जे आहे ते डॉक्युमेंट तयार करायला पाहिजेत कागदपत्र तयार करायला पाहिजे आपल्यातलेच काही लोक जे बूट ठेवायला सुरुवात आणि त्या अधिकाऱ्याला त्रास झाला ते कमी आहेत का आपल्याकडे असे लोक त्रास देणार त्याच्यामुळे जे आहे आता मला असं वाटतं की दोन एक दिवसामध्ये हे सगळं पूर्ण करू आणि जिथे जिथे जे आहे आ, या पावसाचा कहर झालेला नाही त्या ठिकाणचे अधिकारी सुद्धा ज्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी ते अधिकारी घेतले जातील मदतीसाठी त्याच्यामुळे जे आहे ते काम ते जे तुम्ही म्हणतात ते शक्य तिथे लवकर आपण पूर्ण करू शकतो जे करायचं ते आम्ही करू ना केंद्र सुद्धा नक्की प्रत्येक राज्याला केंद्राचा ठराविक क्या, क्या ही नॅशनल कलामिटी सारखंच आहे भाग त्याच्यासाठी किती मदत द्यायची हे ठरलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त मदत द्यायची असेल तर ते सुद्धा केंद्र सरकार देत आहे परंतु मुख्यमंत्र्यांनी एक सांगितलेलं आहे की ते जे काय देतील न देता येईल ते नक्की देणार आहे परंतु राज्य राज्य सरकार हे मागे हटणार नाही आहे ते पूर्ण मदत करणार आहे सांगितलेलं आहे ओला दुष्काळ काय ते काही नियम असे वगैरे आपल्याला शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य द्यायचं आहे ना ते पूर्ण सहाय्य दिलं जाईल ना काळजी कशाला करते पण त्यांनी तेही सांगितलं की आम्ही सगळे नियम बाजूला ठेवतो आहोत काहीतरी नियम ना पासष्ट मिलीमीटर ताबडत एका दिवसात झाला पाहिजे पाऊस वगैरे हे सगळे नियम जे आहेत बाजूला ठेवण्यात आलेले आहेत त्यामुळे मला असं वाटतं की आणि शेवटी का सगळे मंत्री जे आहेत ते आहेत ना बांधावर कारण ते स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फिरतात ना काही ठिकाणी होडीतून जावं लागतंय त्यांना आपण पाहिलेलं आहे तर हे सगळं हे करताना आज पहिली जो प्राथमिकता जी आहे ही शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी आहे आणि त्यासाठी सगळं काय केलं जाईल आपण आपला तीन महिन्याचा वेळ ठीक आहे ना मी ते कोणीतरी जाहीर करतो आपण मी आपण माझ्या मनाने जाहीर केलं माझी खात्री आहे सगळेच जाहीर करतील सगळेच मदत करतील पक्ष मदत करतील बाकीचे बाहेरून मदत होईल असं आहे ना की सगळ्यांचा सगळ्यांची जबाबदारी आहे तर एक सांगतो शेतकरी जगला तर जनता जगणार आहे लोक जगणार आहे बाकी सगळं उभं करता येतं हे असं काही कारखान्यातून तयार नाही होणार तुम्हाला त्यांना उभं करावंच लागेल आपल्याला टीका करून टीका करू द्या हा पुन्हा जाहिरात करा जाहिरात करा पण मदत करा मदत करा द्या सॉल काय आणि बाकीच्या याच्यावर मोठे काही कारण नाही जे बोलतात त्यांनी मदत करावी सर केंद्राकडे आपण काही विशेष करणार नाही काय ज्यांच्या मनाला वाटेल ही, ना ही।, ना ही। मना वा जी परिस्थिती आहे पाहून ते करतील काही करतील मला त्याच्या विषयात काही जायचं नाही पंत आपलं शासन तुमचा विश्वास आमची बातमी